आता बनवूया karlyachi bhaji. तर येथे पोपटी रंगाचे कारले घेतलेले आहेत. तर हे कारलं जास्त कडू लागत नाही आणि टेस्टीलाही फार छान असते. तर हे कारलं तुम्ही नक्कीच बनवून पहा. तर मी कशा प्रकारे बनवते ते नक्कीच पहा आणि रेसिपी नक्कीच आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर येथे कारले कापून घेतलेले आहेत. आता हे कारले मी मिठात आणि निंबू टाकून अर्धा घंटा ठेवून दिलेले आहे. नंतर ते धुवून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये तेल आणि जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता कढीपत्ता तळत आहे. आता त्यामध्ये कारलं टाकलेलं आहे आधी. आता हे फिरून घेत आहे. आता हे पाच ते सहा मिनटं चांगलं थोडंसं ब्राऊन होईपर्यंत तळू द्यायचं आणि फिरवत राहायचं. तेल थोडंसं शिल्लकच घालायचं. तर बघा थोडं थोडं ब्राऊन कलरचं झालेलं आहे कारलं. आता यामध्ये कांदा टाकूया. कांदा थोडा शिल्लक टाकायचा. आता हे पण पाच ते सहा मिनटं होऊ द्यायचं, म्हणजे कांदा पण ब्राऊन कलरचा होऊन जातो. चवीनुसार तिखट, हळद आणि घरी तयार केलेला मसाला, मीठ. आता मीठ थोडंसंच घातलेलं आहे. आता हे पाच ते सहा मिनटं चांगलं तळून घ्यायचं आणि फिरवत राहायचं. आता हे असं ब्राऊन कलरचं होऊ द्यायचं चांगलं. तर बघा तळतच आहे. कोथिंबीर बघा कांदा पण तळून झालेला आहे आणि कारलं पण चांगलं तळून झालेलं आहे. आता हे तयार झालेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा कांदा पण छान ब्राऊन कलरचा झालेला आहे. तर हे कारलं तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पण नक्कीच बनवून पहा या प्रकारचं कारलं, तुम्हाला नक्कीच आवडेल. अजीबात कडू लागत नाही आहे कारलं.